टोमॅटो सूप पिण्याचे सात आश्चर्यकारक फायदे. मंडळी, टोमॅटो सूप काहींना खूप आवडतं, परंतु काही मात्र त्याच्याकडे पाहून नाक मुरडतात. तर मंडळी, टोमॅटो सूप आपल्या आहारामध्ये समाविष्ट केल्यानंतर होणारे आश्चर्यकारक फायदे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा, जाणून घ्या. आवडला तर नक्कीच गरजवंतांपर्यंत व्हिडिओ शेअरसुद्धा करा. मंडळी बघा, पहिला जो फायदा आहे तो म्हणजे हाडांसाठी फायदेशीर आहे. टोमॅटोच्या सूपमध्ये व्हिटॅमिन के आणि कॅल्शियम असते, ज्यामुळे हाडे मजबूत राहतात. याशिवाय शरीरात लायकोपिनच्या कमतरतेमुळे हाडांवर ताण येतो आणि टोमॅटोमध्ये भरपूर लायकोपिन असते, जे हाडांसाठी चांगलं असतं. म्हणून हाडांचे दोष ज्यांच्यामध्ये आहेत त्यांनी टोमॅटो किंवा टोमॅटोचं सूप घेतलं तर चांगलंच राहील. मंडळी, दुसरा फायदा आहे मेंदू निरोगी ठेवते. टोमॅटोच्या सूपमध्ये कॉपर आणि पोटॅशियम मुबलक प्रमाणात आढळते, ज्यामुळे मज्जासंस्था निरोगी राहते आणि मेंदू मजबूत होतो. टोमॅटो सूपमध्ये व्हिटॅमिन ए आणि सी चांगल्या प्रमाणात असते. ऊतींच्या विकासासाठी व्हिटॅमिन ए आवश्यक आहेच. असे म्हटले जाते की शरीराला दररोज सोळा टक्के व्हिटॅमिन ए आणि वीस टक्के व्हिटॅमिन सी आवश्यक असते आणि टोमॅटो सूप त्याची आवश्यकता पूर्ण करते. म्हणून अगदी लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत मेंदूचा विकास होण्यासाठी किंवा मेंदू निरोगी मजबूत ठेवण्यासाठी मंडळी टोमॅटो सूप फायदेशीर ठरते. नंबर तीन, वजन कमी करते. टोमॅटोचं सूप ऑलिव्ह ऑइलनं बनवल्यास वजन कमी करण्यास मदत होते, कारण त्यात जास्त प्रमाणात पाणी आणि फायबर असते, ज्यामुळे तुम्हाला जास्त वेळ भूक लागत नाही. आहात अर्थात अर्थातच आहार कंट्रोल होतो, नियंत्रित होतो आणि त्यामुळं तुमचं वजनही कंट्रोलमध्ये राहतं. नंबर चार, कॅन्सरचा धोका कमी करते. टोमॅटोच्या सूपमध्ये लायकोपिन आणि कॅरोटिनॉइड सारखे अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामुळं कॅन्सरचा धोकासुद्धा कमी होतो. म्हणून मंडळी, टोमॅटो सूप आपण घरी करून नक्कीच घेतलं पाहिजे. नंबर पाच, रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवले जाते. बघा मंडळी, मधुमेहाच्या रुग्णांनी आहारामध्ये टोमॅटोचं सूप आवश्यक घ्यावं. यामध्ये क्रोमियम असते, जे रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. शुगर कंट्रोलसाठी टोमॅटो सूप नक्कीच वरदान ठरत आहे. मंडळी, सहावा आणि महत्त्वाचा फायदा, रक्तप्रवाह वाढवते, सुरळीत करते. टोमॅटोमध्ये सेलेनियम असते, ज्यामुळे रक्तप्रवाह वाढतो, सुरळीत होतो, ज्यामुळे ॲनेमियाचा धोकासुद्धा कमी होतो. मंडळी, थकवा, अशक्तपणा घालवण्यासाठी सुद्धा टोमॅटोचा वापर केला जातो, टोमॅटो सूप घेतलं जातं. आणि म्हणूनच मंडळी, तुम्ही जर आहारामध्ये टोमॅटो सूप घेत नसाल तर आजपासून नक्की घ्यायला सुरुवात करा. परंतु कोणत्याही गोष्टीची जी मर्यादा आहे, लिमिट आहे, ते महत्त्वाचं आहे. खूपही आपण टोमॅटो सूप घेऊ नये, त्यामुळं पित्तासारखे त्रासही होऊ शकतात. आणि म्हणूनच मंडळी, टोमॅटो सूप पिण्याचे सात एक महत्त्वाचे आश्चर्यकारक फायदे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि हा उपयुक्त वाटला, माहिती उपयुक्त वाटली तर गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.